बातमी शेतकऱ्याच्या संदर्भातील आहे. अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यामध्ये तळेगाव डौला या ठिकाणी अतिक्रमणधारक शेतकऱ्यांच्या शेतात चक्क JCB फिरवून पीक उद्ध्वस्त करण्यात आलंय. हा प्रकार तेल्हारा तालुक्यातील तळेगाव डौला या गावातनं उघडकीस आलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे कारण सांगून जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांच्या उभा कांदा, हरभरा, तूर यासारख्या पिकामध्ये हा JCB फिरवला. शेतकऱ्यांना उभ्या पीक काढण्यापर्यंत संधी न देता पोलीस संरक्षणात हे पीक उद्ध्वस्त करण्यात आलंय. एकंदरीत नैसर्गिक न्याय तत्वानुसार एखादा महिना काढणीला आलेलं पीक शेतातून काढण्याची संधी सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात आलेली नाहीये. शेतामध्ये पिकाला पाणी देण्यासाठी वापरलेले जाणारे स्प्रिंकलर आणि टाकलेले पाईप काढण्याची पण संधी या शेतकऱ्यांना देण्यात आलेली नाही आणि त्याचमुळे अतिक्रमणधारक शेतकऱ्यांनी पीक उद्ध्वस्त घटनेचा जाहीर निषेध करून जिल्हा प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त करून ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.